कट. नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar. कसे आहात मित्रांनो? तर खूप सारे मेसेज येत होते की तुम्हाला काय झालंय, तुम्हाला काय झालंय म्हणून सगळेजण मला खूप खूप विचारत होते. त्याबद्दल मी तुमची सर्वांची फार फार आभारी आहे. तुम्ही तुमचं माझ्यावरचं प्रेम दाखवलं. तुम्ही मला इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर सगळेजण मला मेसेज करत आहात की तुमच्या पायाला काय झालेलं आहे. तर दोन तीन दिवसाखाली मी मागायला गेले असता अचानक चक्कर आल्यामुळे माझ्या मी पायावर हे पडले. पडल्यामुळं माझं थोडंसं पायाचं हाड फॅक्चर झालेलं आहे मित्रांनो. असं बाकी काही नाही, पण डॉक्टरकडे गेल्यानंतर एक्सरे काढल्यावर ते लक्षात आलं की हाड थोडंसं क्रॅक क्रॅक झालं आहे. मग त्या डॉक्टरनी मला प्लास्टर करून दिलेलं आहे आणि जास्त कमी म्हणजे हालचाल करू नका म्हणले, सूज थोडीशी कमी होईपर्यंत. सूज कमी झाली तर सगळं ठीक होईल असं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे एकच की कधी कुणावर काही वेळ येईल ना, कधीच सांगता येत नाही. वेळ कुठलीही वेळ सांगून येत नाही. त्यामुळं प्रत्येकजण आपल्या आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आता उन्हाळा सुरू होतोय, त्यामुळे उन्हाळ्यात तर जास्त उन्हात जाणं टाळा, कारण त्या दिवशी खूप ऊन होतं आणि मी आपल्या रोजीरोटीसाठी मी मागायला गेले होते, त्याच्यामुळं कदाचित मला चक्कर आल्यासारखं झालं होतं आणि त्याच्यातच मी पडले. पडल्यामुळं हाड माझं फॅक्चर झालं. आज मी या अवस्थेत आहे मित्रांनो. आणि अशा अवस्थेत आमच्यासारख्यांना खरंच म्हणजे कोणाचा आधार नसतो. आमचे जे असतात तेच आमच्यासाठी असतात. आणि आमचं जर जीवन आहे तर ते फक्त पायावर आणि हातावर आहे मित्रांनो. कारण आमचे हातपाय चांगले आहेत तर आम्ही टाळे वाजवून आमच्या पायावर उभं राहून कुठेही आम्ही मागून खाऊ शकतो. पण आमच्या पायाला जखम झालेली असेल तर आम्ही जाणार कसं, आमचं पोट पाणी भागणार कसं? आम्हाला ना मूल ना बाळ, आम्हाला ना कोणाचा आधार आहे. आणि मित्रांनो, जे हाताने ज्यांचं आपण चांगलं केलेलं आहे ना ते सुद्धा बेमान होतात. म्हणजे काही आपल्या जवळचे सुद्धा असतात जे आपल्याला वाईट वेळेत साथ सोडून जातात मित्रांनो. तर त्यामुळं आपल्याकडे चार पैसे जपून ठेवा, चार पैशाची तुम्ही काळजी घ्या, स्वतःसाठी ठेवा, तर ते तुमच्या वाईट वेळेत तुम्हाला कामाला येतील मित्रांनो. माणसे नाही येऊ द्या, पण ज्या माणसाकडे पैसा आहे ना त्याला कोणाची गरज नाही लागत. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. ऊन खूप आहे, कोणावरही काहीही विश्वास ठेवू नका. आपल्याकडे चार पैसे असेल तर सगळेजण आपल्यापाशी येतील, पण आपल्याकडे पैसे नसतील तर कोणी आपल्याकडे येणार नाही. आणि तुमचं मन चांगलं ठेवा.
तुमची नीतिमत्ता चांगली ठेवा, तर चार लोक आपोआप तुम्हाला भेटायला येतील, तुमच्याकडे येतील, येत राहतील. माझा इतके लोक आले आहेत माझ्याकडून पंढरपूरवरून, कुठून कुठून माझे सगळे नातेवाईक कुणीही असो माझ्यासाठी आले, कारण मी सगळ्यांशी चांगलं वागलेले, चांगलं राहिलेले, चांगलं बोललेले, मी माझी चांगली कामं केलेली आहेत, आलेले आहेत. पण काही माझ्या पण जवळचे जे होते ते सुद्धा माझ्यापासून लांब गेलेले आहेत अचानक, काही कारण असतो. पण असं तुम्ही तुमचा जो राग आहे काय आहे तो फक्त पाच मिनिटाचा असतो मित्रांनो. तर तुम्ही तो बाजूला ठेवून जो माणूस दुःखात आहे ना, वाईट परिस्थितीत आहे, त्याला तुम्ही साथ द्या. उद्या तो माणूसच तुमच्या कामाला येणार आहे. तुमचा पैसा, तुमची फॅमिली कितीही मोठी असू द्या, त्याचा तुम्हाला काही उपयोग नाही होणार आहे. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, सगळेजण चांगले राहावा. ऊन खूप आहे, जास्त पाणी प्या, ज्यूस प्या आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद. काही चुकलं असेल तर मी सगळ्यांशी माफी मागते. तुमचा सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं प्रेम, सपोर्ट सदैव माझ्यावर राहू द्या आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आताही ठीक आहे आणि लवकरच मी बरी होऊन पहिल्यासारखं तुमच्यासमोर माझे चांगले चांगले व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. Thank you, thank you Instagram family, thank you YouTube. धन्यवाद.